नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड सध्या बीडच्या तुरुंगात आहे. मात्र वाल्मिक कराडची तब्येत अचानक बिघडल्याची माहिती समोर आलेली आहे. शनिवारी रात्री वैद्यकीय पथकाकडून त्याची तपासणी करण्यात आली आहे आणि उपचार करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्याला मधुमेह आणि रक्तदबावचा त्रास जाणवला होता, पण त्याला रुग्णालयात दाखल करण्याची गरज नसल्याचे वैद्यकीय पथकाने सांगितलं होतं. जेलमध्ये असताना वाल्मिक कराडने अनेकदा प्रकृती ठीक नसल्याचं कारण दिलं आहे. यातच शनिवारी पुन्हा एकदा कारागृहात वाल्मिक कराडची प्रकृती बिघडल्याचं वृत्त समोर आलं. याशिवाय वाल्मिक कराड याला तुरुंगात VIP treatment मिळत असल्याचा आरोप निलंबित PSI Ranjit Kasle यांनी केला होता. दरम्यान बीडमधील विशेष मोकोका न्यायालयात सुनावणी सुरू आहे. 3 जूनला झालेल्या सुनावणीवेळी वाल्मिक कराडच्या डिस्चार्ज अर्जावर युक्तिवाद झाला, पण न्यायालयाने त्याचा अर्ज फेटाळला. दरम्यान माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मुंढ्यांवर मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला. तर.